मी सुनील पाचोरकर, वडनेर भैरव. आज आम्ही योगायोगाने आमची 88-89ची बॅच होती, तिचं आम्ही गेट टुगेदर करायचं ठरवलं. ते आम्ही जागेचं म्हणजे स्पॉट कुठं निवडायचा या विचारत होतो, पण योगायोगाने आपलं महाराष्ट्र शासनाचं हट्टी येथील पर्यटन स्थळ इथे सहज आम्ही बघायला आलो, पण खरोखर छान वाटलं. त्यांनी आम्ही आज कमीत कमी 65-70 जण होतो. जेवणाची पण फार छान क्वालिटी दिली. त्याच्यानंतर कार्यक्रम आमचा एकदम छानपैकी व्यवस्थित झाला, सर्वांना आनंद वाटला आणि एकदम असं आपल्या घरगुती वातावरणात जसं असतो त्यापेक्षा पण असं एक वनराईत आलो आणि एकदम छान वाटले, एकदम मस्त छान.
आमची 88-89ची जी दहावीची बॅच होती, त्या बॅचची आयोजकांनी एक चांदवड तालुक्यामध्ये वडाळी भोई आणि धोडंबे नजीक हट्टी या गावामध्ये धोडप किल्ला या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या ठिकाणी असं पर्यटक स्थळ जे आहे, तर ते MG agro tourism जे आहे, तर ते अतिशय एक नैसर्गिक निसर्गरम्य वातावरणाचं ठिकाण आहे. आणि इथं जो आमचा ग्रुप होता, जो आज 50व्या वर्षी एकत्र येऊन भेटला, तर प्रत्येकाला असं वाटलं की आम्ही 14च वर्षाचं इथलं वातावरण एकंदरीत बघून, तर खरोखर सर्वांना जर कधी जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी अवश्य MG agro टुरिझमला कधीतरी आयुष्यात एकदा तरी भेट द्यावी. खरोखर तुमचं मनरम्य ठिकाण आणि मनातली जे समाधान आणि ॲक्टिव्हिटीज आहेत, तर तुमच्या ज्या पॉझिटिव्ह मेडिटेशन झाल्याशिवाय तुमचं राहणार नाही. पण अवश्य तरी तुम्ही ह्या MG agro टुरिझमला अवश्य भेट द्या.